नमस्कार, जय माता की. बंधू भगिनींनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. तसं पाहिलं तर दरवर्षी नवरात्राच्या पहिल्या दिवशी पहाटेच मी देवीला दर्शनासाठी सहकुटुंबासह येत असतो. पण एक हप्ताभर झालं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये धोधो पाऊस कोसळतोय आणि आत्ता मी पायी येत असताना सुद्धा पाहिलं असेल तुम्ही रस्त्यावर, मात्र देवीने मला पहाटे न येऊ दिल्यामुळं आत्ता दुपारी 3 वाजता मी मोहटा देवीच्या दर्शनासाठी जात आहे. माझ्या पाठीमागं पहा, आपण मोहटा देवीची भव्य कमान पाहू शकता आणि यावर्षी संस्थांच्या वतीने सुंदर कलर रंगरंगोटीसुद्धा केलेली दिसते. तर चला, या कमानीमधून आपल्याला दर्शनासाठी गडाकडं जायचं आहे. या ठिकाणाहून अजून 2 किलोमीटर अंतर आपल्याला पायी करायचं आहे. आजपासून जो नवरात्र उत्सव सुरू होत आहे त्यानिमित्त मोहटादेवी संस्थांच्या वतीने जे भाविकांची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी होते, ती गर्दी लक्षात घेऊन यावर्षी 24 तास मोहटादेवीचं दर्शन उघडा असणार आहे. म्हणजे भाविक कोणत्याही वेळेला या ठिकाणी आले तर त्यांना दर्शन मिळू शकतं. त्याचप्रमाणे यात्रेनिमित्त या ठिकाणी आपण पाहू शकता मोठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. मी आपणाला दाखवतो, म्हणजे जे पूर्ण महाराष्ट्रातून असतील, शेजारी जिल्ह्यातून जे वाहनं येतात त्यासाठी या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. पहिल्याच दिवशी या ठिकाणी भक्तांची वर्दळ तशी कमी आहे, कारण जवळपास 4 दिवसापासून आपण पाहतो की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय आणि काल आणि आज पाथर्डी किंवा मोहटादेवीचा जो परिसर आहे त्या ठिकाणी अतिशय धोधो किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला होता. जसं आता उद्या दुसरा दिवस येईल तसं या ठिकाणी भक्तांची गर्दी आपणाला दिसेल आणि रात्री जो पाऊस झाला आहे त्याचा परिणाम आपण पाहू शकता. रस्त्यावर या ठिकाणी पाणी आणि काही प्रमाणात रेती आपणाला आलेली दिसत असेल. तर आता आपण सजलेले दुकानं आणि मोहटादेवीचं सुंदर मंदिर पाहू शकता की यावर्षी संस्थांच्या माध्यमातून त्याला रंगकाम केलेलं आहे.
यावर्षी 8-10 दिवसापासून जो धोधो पाऊस पडतोय त्यामुळं मोहटादेवीचा जो पूर्ण परिसर आहे हिरवागार झालेला दिसतोय. त्याचप्रमाणे संस्थांच्या वतीने यावर्षी गडावर येण्यासाठी 2 रस्ते तयार केलेले आहेत. आपण समोर पाहू शकता, या बाजूने पायी येणारे भक्त दर्शनासाठी येत आहेत आणि डाव्या बाजूला जो दरवर्षी आपण दर्शनासाठी येत असतो त्या बाजूने चार चाकी वाहनं किंवा टू व्हीलर गाड्या वर गडाकडे येत आहेत. त्याचप्रमाणे आता इकडं तुम्हाला मी दाखवतो, समोर जे पांढरे टेंट आहेत त्या ठिकाणी चप्पल ठेवण्याची व्यवस्था मोफत संस्थांच्या माध्यमातून केलेली आहे. जय मोहटादेवी की मित्रांनो, तर पाथर्डीपासून 8 किलोमीटरवर पूर्वेला जे मोहटादेवीचं मंदिर आहे त्या मंदिरावर मी पायी चालत आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागं पाहू शकता मोहटादेवीचं मंदिर. तर हे जे मोहटादेवीचं मंदिर आहे हे एक मोठं मंदिर महाराष्ट्रामध्ये देवीचं मानलं जातं आणि ही देवी नवसाला पावते अशा प्रकारची सर्व देवी भक्तांची श्रद्धा आहे. तसं पाहिलं तर चित्रपटसृष्टीमध्ये या मोहटादेवीवर 2 चित्रपट या अगोदर बनलेले आहेत. मराठीमधील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री रेणुका शहाणे आणि तिचे पती दीपक बलराज विज यांनी मोहट्याची रेणुका नावाचा चित्रपट बनवला होता. त्याचप्रमाणे मोहटादेवी जगदंबा असा एक सुद्धा मराठी चित्रपट या देवीच्या महात्म्यावर बनलेला आहे. तसंच वेगवेगळ्या सिरियल सुद्धा देवीवर बनलेले आहेत. मित्रांनो, आपण पाहू शकता संध्याकाळी 7 वाजता मोहटादेवी या ठिकाणी असलेली नवरात्रानिमित्त केलेली विद्युत रोषणाई आणि त्यामुळं झळाळून निघालेलं मोहटादेवीचं मंदिर. मित्रांनो, एक अर्धा घंट्यापूर्वी पाथर्डीहून आम्ही पायी चालत म्हणजे दरवर्षीची वारी करत मोहटादेवीला आलोत आणि नंतर आमचा नटखट नातू हे शिवांश तुम्हाला आलेला दिसतोय. शिवांश तिकडं पहा, आईकडं. जय मोहटादेवी की जय, मोहटादेवी की.
मित्रांनो, 6 वाजता दर्शन घेतलं आणि त्यानंतर जो देवीचा परिसर आहे तो आपणाला माझ्या व्लॉगच्या माध्यमातून मी दाखवलेला आहे. आणि आता 7ची आरती सुद्धा सुरू होत आहे, त्या आरतीला सुद्धा मला हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा आमचा व्हिडिओ कसा वाटला? कारण दरवर्षी देवीच्या सेवेनिमित्त मी मोहटादेवीवर व्लॉग बनवत असतो. तर हा व्लॉग कसा वाटला त्या संदर्भात व्हिडिओ खाली कमेंट द्या. आमच्या गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार. जय मोहटादेवी की जय श्रीराम.